धनधान्य, समृद्धी व मांगल्याचं प्रतीक असलेल्या ज्येष्ठा कनिष्ठा गौरीची अनुराधा नक्षत्रावर एकोणवीस सप्टेंबरला घरोघरी स्थापना करण्यात आली. गौरीच्या स्थापनेनंतर वीस सप्टेंबरला तिला नैवेद्य दाखवण्यात आला. महालक्ष्मीचं व्रत हे नक्षत्रावर आधारित असल्यानं अनुराधा नक्षत्रावर अनेकांच्या घरात एकोणवीस सप्टेंबरला महालक्ष्मीची विधिवत पूजा अर्चा करून स्थापना करण्यात आली. घरात सुखशांती आणि समाधान नांदावं अशी प्रार्थना करीत महालक्ष्मीची स्थापना झालेल्या घरात मंगलमय वातावरण निर्माण झालं आहे. त्याशिवाय आधीच गणेशोत्सव निमित्त सगळीकडे भक्तिपूर्ण वातावरण आहेच. महालक्ष्मीच्या स्थापनेनंतर विद्येचे दैवत श्री गणेश आणि सुखसमृद्धीची देवी श्री महालक्ष्मी यांच्या आराधनेत भक्तगण तल्लीन झाले असल्याचं चित्र बघावयास मिळत आहे. दरम्यान वीस सप्टेंबरच्या दुपारी महापूजा पार पडल्यानंतर तिला नैवेद्य दाखविण्यात आलं. ज्यांच्या ज्यांच्या घरी महालक्ष्मीची स्थापना झाली आहे त्यांच्या घरात दोन दिवसांपासून लगबग वाढली आहे. पुढील एक दिवस घरात महालक्ष्मीचं मुक्काम असल्यानं घरातील सर्वच मंडळी तिच्या आराधनेत रममाण झाले आहे. गंजवाड निवासी गौर यांच्या घरी सुद्धा महालक्ष्मीची विधिवत पूजनानं स्थापना करण्यात आली. गेल्या तीस वर्षापासून गौर यांच्या घरात श्री महालक्ष्मीची स्थापना करण्यात येत आहे. दरम्यान वीस सप्टेंबरला या कुटुंबियांतर्फे महालक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासोबतच सिव्हिल लाईन परिसरातील काँग्रेसचे नेते विनोद दत्तात्रय यांच्या घरातही परंपरेनुसार अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा कनिष्ठा गौरीची स्थापना करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दत्तात्रय यांच्या घरात श्री महालक्ष्मीची स्थापना करण्यात येत आहे. महालक्ष्मीच्या स्थापनेनंतर संपूर्ण दत्तात्रय कुटुंबियात आनंद संचारला आहे. त्यामुळे सर्वच जण महालक्ष्मीचे मनोभावे पूजा अर्चा करून सेवा प्रदान करीत आहे. दरम्यान सिव्हिल लाईन परिसरातीलच नागपूर मार्गावरील रमेश मामिडवार यांच्या निवासस्थानी सुद्धा नक्षत्रानुसार श्री महालक्ष्मीची विधिवत पूजा अर्चा करून स्थापना करण्यात आली आहे. मामिडवार कुटुंबियांमध्ये देखील ही परंपरा फार पूर्वीपासून सुरू आहे. या कुटुंबियांनीही वीस सप्टेंबरला महालक्ष्मीच्या पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. पुढील एक दिवस महालक्ष्मी मामिडवार यांच्या घरात राहणार असल्यानं या कुटुंबियांमध्ये भक्तिमय व मंगलमय वातावरण दिसून येत आहे.
तू ही है पाताल बसंती, तू ही शुभदा।
दरम्यान कृष्णनगर येथील प्राध्यापक शरद माहूरकर यांच्या घरी सुद्धा अनुराधा नक्षत्रानुसार एकोणवीस सप्टेंबरपासून सायंकाळी श्री महालक्ष्मीची विधिवत पूजनानं स्थापना करण्यात आली आहे. माहूरकर यांच्या घरी स्थापित झालेल्या महालक्ष्मी ही नवसाची असून यंदा या घरात महालक्ष्मीच्या स्थापनेला बहात्तर वर्ष पूर्ण झालं आहे. त्यामुळे महालक्ष्मीच्या स्थापनेनुसार निस्वार्थ व मनोभावे पूजा अर्चा करणाऱ्या माहूरकर कुटुंबियांतील प्रत्येक सदस्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. माहूरकर यांच्या घरीही श्री महालक्ष्मी पुढील एक दिवस राहणार असून घरातील सर्वच मंडळी तिच्या आराधनेत रममाण झाले आहेत. एकवीस सप्टेंबरला विधिवत पूजनानंतर महालक्ष्मीचा निरोप देण्यात येणार आहे. लोकमान्य ठिकाणी सुरू केलेली गणेश स्थापनेची परंपरा दरवर्षीप्रमाणे यंदाही उभ्या महाराष्ट्रासह चंद्रपूर शहरात तेवढ्याच उत्स्फूर्तपणे सुरू आहे. हिंदू धर्माचं आराध्य दैवत म्हणून ओळखला जाणारा गणरायाची प्रतिष्ठापना सार्वजनिक गणेश मंडळांसह अनेक घरात विधिवत पूजा अर्चा करून करण्यात आली आहे. कुणाच्या घरी दीड दिवसासाठी तर कुणाच्या घरी पाच दिवसांसाठी बाप्पांचं आगमन झालं आहे. यानुसार गजानन मंदिरा मंदिर परिसरातील मंजित सिंग भाटिया यांच्या घरी परंपरेनुसार श्रींची स्थापना करण्यात आली आहे. घरात बाप्पांचं आगमन होताच भाटिया कुटुंबियांमध्ये एक वेगळाच आनंद झळकत आहे. घरातील प्रत्येक जण त्यांच्या सेवेत मग्न झाले आहे. पुढील काही दिवस बाप्पा भाटियांच्या घरात राहणार आहे. दरम्यान भिवापूर वार्डातील मातानगर चौक निवासी माजी नगरसेवक राजेंद्र आखरे यांच्या घरीही लाडक्या बाप्पाची विधिवत पूजनानं स्थापना करण्यात आली आहे. बाप्पाच्या स्थापनेनंतर आखरे कुटुंबियांनी आपली निस्वार्थ सेवा सुरू केली आहे. पुढील काही दिवस बाप्पा यांच्या घरी मुक्कामी असणार आहे. आखरे यांच्या घरात विराजमान झालेल्या बाप्पांच्या दर्शनासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी वाढली आहे. दररोज सकाळी सायंकाळी होणाऱ्या आरतीत आखरे कुटुंबियांसह शेजाऱ्यांचीही उपस्थिती प्रार्थनीय असते. दरम्यान बाबूपेठ परिसरातील राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयात देखील महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री गणेशाची स्थापना करून गणेशोत्सव जल्लोषात साजरा केला जात आहे. गेल्या नऊ वर्षापासून या महाविद्यालयात गणेश स्थापनेची परंपरा सुरू आहे. विदर्भातील बहुतेक महाविद्यालयात ही प्रथा सुरू आहे. चंद्रपूरच्या राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयात परप्रांतीय विद्यार्थ्यांची संख्या चांगलीच आहे. साठ टक्के महाराष्ट्र तर चाळीस टक्के परप्रांतीय विद्यार्थी या विद्या महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या संस्कृतीची माहिती व्हावी या उदात्त हेतूने या महाविद्यालयात गणेशोत्सव साजरा होत आहे. सोबतच या माध्यमातून महाविद्यालयातर्फे चांगले उपक्रम देखील राबविले जात आहे.
मात्र त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ नये म्हणून महाविद्यालयाने विशेष काळजी घेतली आहे. सकाळी नियमितपणे कॉलेज आणि दुपारनंतर कार्यक्रमाची रेलचेल असं वेळापत्रकच काढण्यात आलं आहे. या उत्सवात वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा प्रचंड सहभाग आहे. महाविद्यालयाच्या हिरवळीत स्थानापन्न झालेल्या बाप्पाच्या दर्शनार्थ येणाऱ्या नागरिकांना काही क्षणापुरता निसर्गाचा आस्वाद घेता यावा म्हणून या महाविद्यालयानं विशेष दक्षता घेतली आहे. या निमित्तानं महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तर गणेशाच्या मंडपापर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. एकूणच संपूर्ण परिसर आकर्षक अशा विद्युत रोषणाईनं झगमगून गेला आहे. यासह विद्यार्थ्यांसाठी दररोज विविध कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात येत आहे.